नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज वडगाव येथे एक आदत एक बैल भव्य दिव्य मैदान संपन्न झालं. या मैदानात घरणीकरांचा राजा पिंटूशेठ मोडक वडकी यांचा छोटा कॉकटेल उर्फ सुंदर आणि त्याच्यानंतर विठ्ठल नानांचा शंभू असे काही नामांकित टॉपचे नंदी आलेत. नवीन चेहरे देखील मित्रांनो आले आले आहेत. एकूण सदुसष्ट गट पाळले पळाले आणि आता सेमीचा थरार बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो, आज घरनिकीचा राजा गट क्रमांक तीसमध्ये पाळला होता, परंतु आता सेमीला गाडी लागली आहे पब्लिकने. सेमी पाच तास एक. त्याच्यानंतर छोटा कॉकटेल पिंटूशेट मोडक वडकी यांचा छोटा कॉकटेल सेमी चार तास चारमधून आपला पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर विठ्ठल नानांची नवीन खरेदी शंभू नक्की कोणत्या सेमीत? तर मित्रांनो, शेवटचं सेमी आहे, सेमी क्रमांक आठमध्ये तास क्रमांक चारवरून विठ्ठल नानांचा शंभू आणि मला वाटतं पायरा आहे राणा, हा जोड आपला पळताना दिसेल. आणि राजाची मित्रांनो गाडी पब्लिकने लागली आहे, तरीसुद्धा राजा मित्रांनो जबरदस्त पळतो पब्लिकने सुद्धा. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.